matheranमध्ये गारांचा पाऊस, पर्यटक खुश. गेले 2-4 दिवस पावसाने सर्वत्र धुमाकूळ घातला आहे. माथेरानमध्येही पावसाने हजेरी लावली असून 23.4 mm पाऊस पडला. पण आजच्या पावसाचे रूप काहीसे वेगळे होते. माथेरानमध्ये अनेकदा गारांचा पाऊस झाला असेल, पण आजच्या गारांच्या पावसाने सर्वांनाच सुखावले. मोठमोठाले बर्फाचे गोल आकाराचे गोळे समोर पडताना अनेकांना तो जमा करण्याचा मोह आवरला नाही. लहानांबरोबरच मोठी माणसेही गारा वेचण्यात तल्लीन झाली होती. रस्त्यावर बर्फाची चादर आज पहिल्यांदाच माथेरानकरांनी अनुभवली. सर्व रस्ते, घराची अंगणे बर्फमय झाले होते. वातावरणामध्ये प्रचंड गारवा निर्माण झाला आहे. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून गरमीने उकडलेल्या नागरिकांना पर्यटन आजच्या पावसाने सुखावले आहेत. सायंकाळी 5च्या दरम्यान वादळ वारा पावसामुळे इंदिरा गांधी नगर येथे रेल्वेतच 2 झाडे पडल्याने माथेरान ते दस्तुरी जाणारी शटल सेवा काही काळ उशिराने धावत होती. रेल्वे कर्मचाऱ्यांनी झाड बाजूला करून शटल सेवा पुनर्वत सुरू केली आहे.